अरे जुन्या लोकांचं म्हणणं आहे ना तसं का दाबीन चांगली राहत बा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनलमध्ये. आपण सावली गावामध्ये अजिंक्य नगर इथं आलेलो आहे. गौतम भाऊ खरात यांनी आपल्याला फोन केला आहे. आपले तर घरामध्ये साप आहे, तर तुम्ही सगळेजण घरामध्ये लक्ष ठेवून थांबलेले आहे. किचन खाली तुम्ही घर बघू शकतात, घरामध्ये आलेलं आहे, किचनमध्ये साप आहे आणि इथं कढई, हा कढई खाली येतो.
दोन खोबरं आहेत त्याच्या खाली.
हो, कढई खाली बसलेला आहे साप, तुम्ही बघू शकतात.
बारीक आहे, मोठा आहे.
शंकर पाणी दिवाळीचं खाद्य खाण्यासाठी आला का साप?
जाऊ जाऊ जातो.
तर घरामध्ये तुम्ही बघू शकतात आपण किचनमध्ये किचनमध्ये सगळं सामान आहे. आणि साप बघितला कोणी अगोदर?
सिद्धू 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 सिद्धू.
हे पाव हे सिद्धूनी बघितलेला आहे. त्यांचे पाहुणे का तुम्ही? पाहुणे आले का?
नाही नाही, मुलगा त्यांचा.
मुलगा आहे का? नाही, त्याला मी पाहिलंच नाही इथं. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तो मांडणी खाली आणि बाजूला दिवाळीचं सगळं सामान बसलेलं आहे, बनवलेलं चिवडा लड्डा. तर आपण काढू त्या सापाला बाहेर आणि यांची सर्वांची भयभीत आपण दूर करू. हे ड्युटीवर आहे यांचे वडील आणि आपले मित्र आकाश शुभम, आकाशचे मोठे बंधू.
शुभम.
तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा कशा प्रकारे आपण त्या सापाला रेस्क्यू करू. घाबरासारखं काही एवढं नाही. घरात मध्ये यायचं आसन आलेला आसन हा तो त्याच्या त्याच्या शोधामध्ये भक्ष्याच्या शोधामध्ये तो आलेला असन. किचनमध्ये कढाई खाली निवांतपणे बसलेला होता. तर बघू शकता बिनविषारी वर्गातला धामण जातीचा साप आहे. कशा प्रकारे
अरे
थायमाट घालायला सुरुवात केली. चला बाहेर येऊ आपण,
भारी भारी भारी.
या इकडे बाहेर येऊ. घरामधून साप
बाबू अरे लय
बापरे बाप म्हणते. अरे मित्रांनो, बिनविषारी वर्गातला धामण जातीला साप होता. घरामध्ये उंदरा बेडकाच्या शोधामध्ये तो आलेला असावा.
हे मागचं लावायचं खिडकी दार लावून.
हा, तर आजूबाजूचा परिसर सगळा शेतीचा भाग आहे. शेतीचा परिसराचा भाग असल्यामुळं साप घरामध्ये उंदराच्या पोटापोटा आलेला असावा. लक्षात गेला त्यांचं त्या मुलामुळं काढाय गेले. दहा एक मिनिटं त्यांनी लक्ष ठेवलं, दहा मिनिटात आपण पोहोचलो. तर आता सुखरूपरित्या त्यांनी त्याला पकडले. यांची पण भयभीत आता दूर झालेली आहे. त्याला पण काय वेळात पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. विटोळा घालून मस्त निवांतपणे बसलेला होता.
कावडा.
मागचं लावलं का? गेलं. नाही नाही, जाऊ दे, जाऊ दे, धरलं त्याला. नाही, जाऊ दे, धरलं.
दहा दहा झोपेला. छोटा मुलगा म्हणतो बाबू पब्लिक आजी का कवर करते आजी म्हणते बाला घालते म्हणे.
आमच्या नाही का आमच्या घरात बी धरतो तो काय नाही.
आजी म्हणते बाला घालते साप म्हणे.
मग बरोबर आहे ना भाऊ.
घालून घेते ती पायाला दहा महिन्यानं ती चांगली निघाली. त्याला काय करायचं?
खिडकी लावली का? होय.
डायरेक्ट शांत, तुम्ही शांत झाली म्हणून तो याच्यात गेला. तर मित्रांनो, सर्वांची भयभीत आता दूर झालेली आहे. तर साप घरामध्ये यायचं कारण का आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, प्रत्येकाला काळजी घ्यायला सांगत असतो. आपल्या घराचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ राहिला तर साप आपल्या घरामध्ये येत असतो उंदरा बेडकाच्या शोधात. तर अशी काही साप आढळेल तर जवळ सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. अशा प्रकारे पायल वेटाळा घालून काय करणार? साप हा बिनविषारी, हा बिनविषारी आणि अंधश्रद्धा आहे.
चांगलं लोकांना आता म्हणे अरे जुन्या लोकांचं म्हणणं आहे ना तसं का दामीन चांगली ना बुवा.
हा का?
हा. सांभाळून करत आहे बाबा तू बी लेकरं बाळाला आहे नाही का?
हम्म. तर सर्वांची भयभीत दूर झालेली आहे.
तेव्हा यांच्या भीतर ते कुंभार.
या सापाबद्दल असं आहे, हा साप बिनविषारी आहे आणि साप म्हणजे मांसाहारी, तो अंडे, उंदीर, बेडूक, सरडे हे खाणारा साप.
हा ना, हा ना.
कोणत्या प्रकारच्या गाईला म्हशीला बाळा घालत नाही आणि दूध पण पित नाही. एक अंधश्रद्धा आहे आपल्या आपल्याला प्रत्येक जणापासून. तुम्ही काय म्हणे जुने लोक म्हणतात, पण जुन्या लोकांनी पाहिलेलंच नाही. मी समक्ष पाहिलं नाही, तुम्ही समक्ष पाहिलं नाही, त्याच्यामुळे लोकांची अंधश्रद्धा आहे ती गाय म्हशी पशी जायचं कारण का? कारण गायवान व गोचिडं असतात.
आम्हाला नंबर देऊन जा.
गोचिड, हां, गोचिडं असतात ना, त्या गोचिडं खाण्यासाठी या ते एक साप जात असतो. काही सा साप दूध पी पित नाही. काही ते गोचिड अंगावर राहतात ना, काही म्हशीच्या अंगावर ते गोचिडं खायला गेला का त्यावेळेस तो गाई शांत बसते. आपल्याला वाटतं गाईला बाळाच मारला, काही तिची एवढी ताकद नाही. गाय जण ते काही मुख्य जण त्यांच्यात जास्त ताकद आहे, धामींमध्ये एवढी ताकद नाही का बाळा घालून हे करणार नाही. हा फक्त ते दुसरे जे भक्ष्य असतात का ती गुदमळून मारीत राहते, उंदीर म्हणा बेडूक म्हणा, याला पॅक अशी आवळून हे करत राहते. बाकी काय बा यांना आहे ना म्हशीला वेडा वगैरे काही घालत नाही.
ते तिकडे पाठीमागं इतकं दोन जोड दोन जोड होत आहे.